धुळ्यात अस्माणी संकटासह शेतकऱ्यांना सुलतानी संकटाला देखील द्यावं लागतं आहे तोंड राज्यामध्ये एकीकडे एक शेतकऱ्यांसमोर ओला दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झालेली असताना आसमानी संकट उभा टाकला असून धुळ्यात मात्र शेतकऱ्यांना आसमानी संकटासह सुलतानी संकटाला देखील सामोरं जावं लागतंय चिंदखेडा तालुक्यातील वाघोदे शिवारामध्ये दोन वर्षापासून सुरू झालेल्या जिंदाल थर्मल पॉवर प्लांट अल्ट्राटेक सिमेंट फॅक्टरीच्या रसायन मिश्रीत धूळ आणि रसायन मिश्रीत पाण्यामुळे परिसरातील आजूबाजूच्या शेतकऱ्यांची संपूर्ण जमीन नापीक होऊ लागली आहे या संदर्भात प्रशासनाला वारंवार विनंती करून देखील प्रशासनातर्फे कुठली दखल या शेतकऱ्यांची घेतली जात नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरला नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे या कंपनीमधून निघणाऱ्या रसायनयुक्त विषारी धुळीमुळे रसायन विषारी पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या विहिरीत विषारी द्रव्य विकसित काळ पाणी येऊ लागले आणि त्यामुळं विहीर भरलेली असताना देखील शेतकऱ्यांना ते पाणी आपल्या शेतात वापरता येत तर दुसरीकडे याचे विपरीत परिणाम आरोग्यावर देखील डोक्यावरील केस उडणे कारखान्यातून निघणारे विषारी धुळीचे कण श्वासाद्वारे फफुसात जाऊ लागल्यामुळे दम्यासारखे आजार नागरिकांना उद्भवू लागले दुसरीकडे त्वचा रोगाला देखील या नागरिकांना सामोरं जावं लागते या दोन वर्षात निसर्गरम्य परिसरात राहून देखील कॅन्सरसारखे घातक आजार गावकऱ्यांना होऊ लागले असल्याची खंत ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे प्रशासनानं याची वेळीच दखल घेतली नाही तर गाव सोडून जाण्याशिवाय अन्यथा आत्महत्या करण्याशिवाय आमच्या समोर दुसरा पर्याय नाही अशी भावना ग्रामस्थांतर्फे व शेतकऱ्यांतर्फे व्यक्त करण्यात येत आहे ये आमच्या गावामध्ये वागोदेमध्ये मध्ये सिमेंट आणि जिंदाल या दोन प्रकल्प जेव्हापासून आलेले आहेत त्या दिवसापासून आमच्या गावामध्ये खूप आजार लोकांना उद् उद्भवायला लागले आधी आहेत यांच्या प्रदूषणामुळे उदाहरणार्थ जसं की झालं हृदयाचे आजार म्हणा पोषाचे आजार म्हणा त्वचा रोग म्हणा बऱ्याच लोकांचा पाण्याचाही पाण्याची पातळीही या केमिकलयुक्त पाण्यामुळे खालावलेली आहे कुठल्याही प्रकारचं प्यायला पाणी आम्हाला चालत नाही आणि दुसरा विषय म्हणजे खूप जणांच्या डोक्याचे केसही उडायला लागलेले आहेत जर अशाच प्रकारचं आणि याविषयी आम्ही या निवेदन प्रशासनाला व कंपनीच्या प्रशासनालाही दिलेला वेळोवेळी दिलेला आहे तरीही कुठल्या प्रकारची या कंपनीने किंवा या प्रशासनाने दखल घेतलेली नाही जर या पुढे यांची आम आमची दखल आमच्या सर्व ग्रामस्थांची दखल जर शासनाने घेतली नाही तर आम्ही आत्महत्या करावं का हा खूप मोठा प्रश्न गंभीर प्रश्न आमच्या मनामध्ये आता उमटलेला आहे तरी कृपया करून विनंती करून आमची दखल ग्रामस्थांनी कंपनी प्रशासनाने व शासनाने घ्यावी ही विनंती वाघोदे गावातील अल्ट्राटेक व जिंदाल कंपनी यांच्या केमिकल युक्त पाण्यामुळे आमच्या जमिनी पूर्ण नापीक होत चाललेल्या आहेत दोन वर्षापूर्वी आमच्या कंप शेती एकदम सुपीक होत्या आमचं शंभर टक्का उत्पन्न यायचं पण यांच्या रसायनयुक्त पाण्यामुळे आमच्या पूर्ण जमिनी नापीक झालेल्या आहेत आणि आता आम्हाला ती विकण्याची वेळ आलेली आहे आम्ही आत्महत्या करायच्या का आणि